आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर इसरार साहेब आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब, निवडणुकीचे पडघम वाजतायत नगरपालिकेचे, या संदर्भामध्ये जनतेसोबत आपण संवाद साधणार आहात. काय आपलं मनातील विषय आहे, मनोगत आहे जे आपण व्यक्त करणार आहात? दोन शब्द जनतेला काय सांगणार येणाऱ्या या निवडणुकीच्या बाबतीमध्ये, चिखली नगरपालिकेच्या बाबतीमध्ये, शहराच्या बाबतीमध्ये काय अपेक्षा आहे आणि कशा रीतीनं चांगल्या चांगल्या पद्धतीनं काम झालं पाहिजे, काय आपल्या भावना आहेत त्या जनतेपर्यंत सांगाव्यात.
खरं जर सांगितलं तर जनतेला सध्या रोगराई जे पसरून राहिली चिखली शहरामध्ये, जे घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे, याच्याकडे नगरपालिकेचा दुर्लक्ष आहे. काही दिवसापूर्वी काँग्रेसने मोठं आंदोलन केलं तरीही सीओ साहेबांच्या कानावर काही जू रेंगलेली नाही आहे. सध्या कशाचा दबाव आहे? जनतेच्या जीवाशी जे खेळणं सुरू केलेलं आहे, हा विषय फार गंभीर आहे, पण जनता पण काही लक्ष देत नाही. कारण की सध्याची परिस्थिती नगरपालिकेचे कचरा उचलण्याची आहे. जो ठेकेदार आहे, जर त्याचा रोजचा हिशोब जर आपण काढला तो 90,000 रुपये रोजचा तो घेतो नगरपालिकेकडून. आता 90,000 रुपये हे जनतेचे जाऊ राहिले आणि जितकी साफसफाई व्हायला पाहिजे तितकी होऊन नाही राहिली. जर चिखली शहरातून जर कचरा उचलण्याचं कामच ते करत नाही, म्हणजे तो जे नगरपालिकेने जो काटा ठरवून दिलेला आहे, दोन काटा ज्याला आपण म्हणू, तिथं मग टनाने कचरा कुठून येऊ राहिला? शेवटी तुम्ही जनतेशी जे खेळ खेळू राहिले, जनतेशी जीवाशी खेळ करून तुम्ही पैसे कमवू राहिले, ते कशासाठी? सध्याची परिस्थितीमध्ये जर कोणाला धरता येईल तो सीओ साहेबच मुख्य आहे. इतका मोठं आंदोलन करूनही त्यांनी काही लक्ष दिलं नाही, ठेकेदाराला कोणतीही नोटीस दिली नाही किंवा ज्या अटीवर त्यांनी ठेका दिलेला आहे त्याचे काही परिणाम त्या ठेकेदारावर होत नाही. नाली काढायला माणसं येत नाही, नाली काढायला जर माणसं येत नाही तर मग कचरा कसा काय निघून राहिला टनाने चिखली शहरामध्ये? हे फार खेदाची बाब आहे. सीओ साहेबांनी कोणाच्याही दबावाखाली काम करू नये आणि जनतेशी जीवाशी खेळणं त्यांनी थांबवावा, इतकंच माझं म्हणणं आहे. आणि सध्या जे नगरपालिकेचा जे कारभार आहे त्याच्यावर कोणाचाच अंकुश नाही. जे काँग्रेसच्या काळामध्ये जो नगरपालिका चालू होती सध्या ती नाही आहे. तिथे पैशाशिवाय कोणतंही काम होत नाही. ही माझं म्हणणं नाही आहे, तुम्ही एक साधारण नागरिकचं तुम्ही म्हणणं ऐकून घ्या. तर विना पैशाचे नगरपालिकेचं काम आजच्या परिस्थितीमध्ये होतो का? होतच नाही. जर हे सगळ्या बाबी तुम्हाला जर करायच्या असतील तर पुढची जी नगरपालिका आहे त्याच्यावर काँग्रेसचाच तिरंगा फडकावा लागेल. जेव्हा हे सगळं काही बंद होईल आणि लोकांच्याही चांगले कामं होतील, हे जे भ्रष्टाचार चालू आहे हे बंद होईल, हे जे घनकचऱ्याचा जो काम आहे तोही रीतसर चालू होईल. मी इतकीच विनंती करतो या प्रसंगी, काँग्रेसचा हात आम आदमी के साथ.
नगरपालिकेच्या ठेक्याबाबत आपण विषय उपस्थित केला की 90,000 रुपये रोजचा खर्च हा या कंत्राटावर होतो, या कामावर होतो आणि बांधकाम विभागामध्ये सुद्धा लहान मोठ्या कामाचे पैसे घेतले जातात. जर या दोन्ही गोष्टी नगरपालिका प्रशासनाच्या नियंत्रणाबाहेर आहेत, त्याच्यावर त्या गैरकारभारावर मुख्याधिकाऱ्यांचं किंवा त्या त्या विभाग प्रमुखाचं जर लक्ष नाही आहे किंवा नियंत्रण नाही आहे, तर मग हे कुठून चालतं? याला जबाबदार किंवा याला कोणाचा पाठिंबा आहे, पाठबळ आहे? तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
सध्याची परिस्थिती बघता सीओ साहेब सत्ताधारी पक्षांचाच ऐकतात. जर आमच्यासारखे लोक तिथे आंदोलन करायलाही गेलो ते फक्त उत्तरं देतात आणि जे करायचं मग तेच करतात. सरळ सरळ सत्ताधारी पक्ष जबाबदार आहे या गोष्टीला, दुसरं काहीच नाही.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी जो जुना पूर्णाकृती पुतळा होता तो काढला गेला. नवीन पुतळ्याचा बसवण्यासाठी चौथरा आणि इतर काम सुरू आहे. त्याबद्दल गेल्या आठवड्यामध्ये काँग्रेसनी या कामामध्ये हे काम निकृष्ट होत आहे किंवा एक प्रकारे ज्या प्रकारे काम व्हायला पाहिजे तसं होत नाही, या गोष्टीकडे लक्ष वेधलं. तुम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी तिथे गेलात, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तिथे खडसावलं. हा प्रकार काय होता आणि या प्रकाराबद्दल तुम्ही स्वतः तिथे उपस्थित होतात, तुमचं काय म्हणणं आहे? याला जबाबदार कोण आहे? नेमकं तिथे काय चुकीचं घडत होतं आणि कसं हे बरोबर झालं पाहिजे?
या दिवशी आमचे शहराध्यक्ष राहुल नंदकिशोरजी सवलतकर यांच्या लक्षात तो बाब आली का महाराजाच्या पुतळ्याचा जो फाउंडेशन आहे तो फार 8 का 10 mm मध्ये काम होते. आता हे आपल्यासाठी निर्लज्जाची बाब आहे का भर चौकात हा काम इतका भ्रष्टाचार करून चालतात, ते स्वतः इंजिनियरने कबूल केला. आता मला सांगा, हे घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. अहो, ज्याच्यावर जे आपले ज्यांच्यामुळे हा महाराष्ट्र चालतो, जे महाराष्ट्राचे जगाचे जाणते राजे आहेत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करता हो तुम्ही, हा भर चौकामध्ये. हा, अरे त्या ठेकेदाराला मी सांगतो, ज्यावेळेस त्यांनी तो पुतळा तोडला त्यावेळेस त्यात बार किती मोठे निघाले आणि तुम्ही बार टाकता किती लहान बारीक. अरे काय आहे हे? काँग्रेस पार्टीच्या लक्षामध्ये ही बाब आली. सगळ्यात अगोदर काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तिथे गेले, नंतर बाकीचे सगळे आले. मग काही अंतरावरच भाजपचे पदाधिकारी राहतात. 10-12 दिवसापासून तो काम सुरू होता. मग काँग्रेसने उचलला तेव्हाच ते, त्याच्यानंतरच ते आले. पहिले का नाही आले? मग पहिले का त्यांना दिसत नव्हतं का? का त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी काळे चष्मे घातले होते का? हा, काँग्रेस जाती नंतरच भाजप त्याच्या पाठीमागे कुठेतरी जात.
फार फार खेदाची बाब आहे. ज्यांच्यावर आपली आशा आहे, ज्यांनी आपल्याला महाराष्ट्र घडवला, त्या त्या पुतळ्यासाठी तुम्ही भ्रष्टाचार करता. अहो, किती भ्रष्टाचार करणार आहे तुम्ही? हा, फार फार खेदाची बाब, फार.
मग त्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही काय बोललात आणि त्यांनी तुम्हाला आश्वासन नेमकं काय दिलं?
त्यांनी आश्वासन, आम्ही तो तिथं ठाम उभे होतो, आत्ताच आमच्या समोर तुम्ही जेसीबी लावून ते काढा. पण शेवटी संग्राम पाटील साहेब तिथे आले, त्यांनी विनंती केली का तुम्ही जे म्हणतात ते योग्य आहे, ते बरोबर आहे, पण आपल्या गावात एक शांतता आहे, आपल्याला तो टिकविली पाहिजे. म्हणून आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आम्ही तिथून निघालो. नंतर तो जेसीबी लावून तो काढण्यात आला. तो खोटा होता म्हणूनच काढण्यात आला, माझं इतकंच म्हणणं आहे. तो बरोबर काम न होत होता, त्या कामामध्ये भ्रष्टाचार होता म्हणून कोणीतरी तिथे आदेश दिले, तो काढण्यात आला. आणि आता सगळ्यांचे तिथं लक्ष आहे आणि त्या ठेकेदाराला सांगितलं, जेईला सांगण्यात आला आहे, ते सगळे पूर्ण काय म्हणतात त्याला ते कोटेशन वगैरे, कारण भविष्यातले पुतळा महाराजांचा कसा राहील त्याचे डिजिटल पूर्ण लावा आणि नंतर तो काम सुरू करा, आणि हे योग्य आहे.
हो.
डॉक्टर इसरार साहेब, आपण हा जो संवाद कमलाकर खेडेकर आणि माझ्याशी KK लाईव्हच्या माध्यमातून साधला, नगरपालिकेच्या कामकाजाबद्दल, नागरिकांच्या प्रश्नाबद्दल आणि एकूणच निवडणूक नगरपालिकेची जवळ आलेली आहे त्याच्याबद्दल जे परखड मतं तुम्ही व्यक्त केली ती अतिशय उत्तमपणे व्यक्त केली, त्याबद्दल तुमचे अभिनंदन आणि आभार.
धन्यवाद.